दैनिक संध्याच संध्या लाईव्ह नमस्कार मी गौरी आपण पाहत आहात संध्या लाईव्ह अयोध्येतील गायक हेमंत ब्रिजवासी यांची भक्तिपूर्ण रामगीते मनोहरी नृत्यातून उलगडणारे रामायणातील प्रसंग कर्णमधुर शंकणात गंगा घाटावरील महाआरती या सगळ्याला उजळवून टाकणारी विद्युत रोषणाई आणि फटाक्यांची आतिषबाजी अशा नयनरम्य सोहळ्यातून प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठापनेचा आनंद उत्सव सोमवारी पाहायला मिळाला शिवाजी माधवराव मानकर यांच्या पुढाकारातून फ्रेंड्स ऑफ बी जे पी तर्फे प्रभू श्रीराम महार्थी आणि अध्यात्मिक सांस्कृतिक कार्यक्रमाचे राजाराम पुलाजवळील महालक्ष्मी लॉन्स मध्ये आयोजन केले होते राज्याचे उच्च आणि तंत्र मंत्री चंद्रकांत पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर भारतीय जनता पक्षाचे शहर प्रवक्ते संदीप खरडेकर राष्ट्रवादीच्या सांस्कृतिक आघाडीच्या प्रमुख प्रिया बेर्डे संयोजक शिवाजी माधवराव मानकर ऍडव्होकेट मंदार जोशी अमित जाधव विजय आडाव यश वालिया ऍडव्होकेट नितीन साबळे अभिजित देशपांडे राज जैन सुरज शर्मा आदी उपस्थित होते शिवाजी माधवराव मानकर म्हणाले अखंड हिंदुस्थानातील राम भक्तांचे श्रद्धास्थान असलेले प्रभू श्रीराम आज अयोध्येतील सोहळ्यानं संपूर्ण देश राममय झालाय डोल ताशावादन हेमंत ब्रिजवासी यांच्या मधुर आवाजातील रामगीते जयपूर येथील नृत्यसमूहाचे रामायणावरील विलोभनीय नृत्याविष्कार सादर झाले शंकानाथ गंगाघाट आरती धुपारती आणि फटाक्यांच्या आतिश हा आनंद द्विगुणित झाला चंद्रकांत पाटील म्हणाले आजचा आनंद सोहळा अवर्णीय आहे प्रत्यक्ष प्रभु राम आपल्यात आले आहेत अशा भावना देशवासियांच्या आहेत प्राणप्रतिष्ठा झालेली रामललाची मूर्ती अतिशय बोलके पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर प्रभू श्रीराम आज भव्य राम मंदिरात विराजमान झाले खऱ्या अर्थानं रामराज्याला सुरुवात झाली आहे हे केवळ देवाचं मंदिर नसून जीवन जगण्याचं वस्तू पाटे सबंध भारताला आणि विश्वाला दिशा देणारा आजचा सोहळा आहे कुटुंब पद्धती योग ध्यानधारणा कडधान्य आणि भारतीय संस्कृतीचं महत्त्व अधोरेखित होत आहे दरवर्षी आजच्या दिनी हा आनंदोत्सव साजरा व्हावा दीपक भाऊ मानकर म्हणाले अखंड हिंदुस्थानातील राम श्रद्धास्थान असलेले प्रभू श्रीराम आज अयोध्येतील राम मंदिरात विराजमान झाले सामाजिक बांधिलकी हिंदू धर्म संस्कृती जपणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेला प्राणप्रतिष्ठा सोहळा डोळ्याचं पारणं फेडणारा होता लोकांच्या अंतरंगात भगवंताची ओढ देशभर दिसत आहे प्रभू श्रीरामाचे देशभर मनोभावे भक्ती सेवा होत आहे शिवाजी मानकर यांनी आयोजलेला हा नेत्रदीपक असा सोहळा आहे शिवाजी माधवराव मानकर म्हणाले आजच्या सोहळ्यानं संपूर्ण देश राममय झाला आहे ढोल ताशावादन हेमंत ब्रिजवासी यांच्या सुमोदर आवाजातील रामगीते जयपूरेतील नृत्य समूहानं रामायणावरील विलोभनीय आविष्कार सादर झाले शंकणात गंगा घाट आरती धूप आरती आणि फटाक्यांच्या आतिशबाजीने हा आनंदोत्सव द्विगुणित झाला संदीप पाटील यांनी सूत्रसंचालन केलंय संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी पुणे महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी संध्यालाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा